ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डी. वाय. पाटील अभियांत्रिकीच्या 10 विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय शिष्यवृत्ती. महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांचा सत्कार. 40 ते 95 लाखांची शिष्यवृत्ती. कसबा बावडा येथील डी. वाय. पाटील स्वायत्त अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या 10 विद्यार्थ्यांना परदेशातील विद्यापीठात उच्च शिक्षण घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळाली आहे. प्रत्येकी 40 ते 95 लाख किमतीच्या ही प्रतिष्ठित शिष्यवृत्ती व फेलोशिप मिळवणाऱ्या 10 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
या विद्यार्थ्यांनी युनायटेड किंगडम आणि ऑस्ट्रेलिया येथील प्रतिष्ठित विद्यापीठामध्ये उच्च शिक्षणासाठी प्रवेश मिळवला. यामध्ये किरण कांबळे याला 95 लाख, युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्न. गौरव जाधव याला 92 लाख, युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी. सिद्धार्थ बुचडे याला 92 लाख, युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी. तेजस्विनी गवळी हिला 91 lakh, university of Sydney. Varad Pawar याला 80 lakh, university of Queensland. Shreya Desai हिला 75 लाख, युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी. श्रुतिका पाटील हिला 75 लाख, ऑस्ट्रेलिया नॅशनल युनिव्हर्सिटी. तर पार्थ पाटील याला 40 lakh, university of Nottingham, United Kingdom शिष्यवृत्ती मिळाली आहे. त्याचबरोबर शिवानी यादव हिला 90 लाखाची युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्न, तर विकीराज माने याला 85 लाखाची university of technology Sydney fellowship मिळाली आहे. परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती व फेलोशिप मिळणाऱ्या या विद्यार्थ्यांचा सत्कार डी. वाय. पाटील कृषी व तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू व डी. वाय. पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष चेडे, रजिस्ट्रार डॉक्टर एल. व्ही. मालते, आंतरराष्ट्रीय संबंध विभाग प्रमुख डॉक्टर सनी मोहिते, आंतरराष्ट्रीय संबंध विभाग सदस्य प्राध्यापक गौरी मेहतर, डॉक्टर कीर्ती महाजन, प्राध्यापक तिलोत्तमा पाडळे आणि प्राध्यापक शमीम भाई आदी उपस्थित होते. या विद्यार्थ्यांना श्री महालक्ष्मी अकॅडमीचे अभय केळकर यांचे मार्गदर्शन लाभले. शिष्यवृत्ती व फेलोशिप मिळणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी. पाटील, उपाध्यक्ष आमदार तेजस डी. पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील यांनी अभिनंदन केलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांचे, कोल्हापूर.